पोलीस स्टेशनला पण फोन केला ना मी, आपल्या PB Jadhav. घरचे आले ते आमचे फिरायला, त्यांनी सांगितलं. आता जरा आमचं फॉरेस्टमध्ये दोन तीन मित्र आहेत, त्यांच्याकडून जरा नंबर वगैरे घेतले कॉन्टॅक्ट.
लय ताकद आहे पायात.
ते पायाला हात नका लावू, ते दुखलं ना ते हे करेल, पायाला त्याच्या त्रास होईल.
पायाला त्रास होतच असणार आहे. पायच मोडलाय तो डायरेक्ट.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. आज सकाळी पालोन चौकातील असणाऱ्या या रेल्वे पटरीच्या पुलाखाली काही नागरिक, काही महिला मॉर्निंग वॉकला जात असताना 5:30-6च्या दरम्यान एक जखमी हरण या ठिकाणी जात असताना याच पुलामध्ये पडलं गेलं. त्यामुळं त्याचे दोन्ही पुढील पाय फ्रॅक्चर झाले. वन विभागाला गेल्या 2 तासापासून नागरिकांनी अनेकांनी कॉल केले, मात्र वन विभागाला अद्यापही जाग आलेली नाही. वन विभागाकडं वन्य प्राण्यासाठी स्पेशल फोर्स आहे, स्पेशल गाडी आहे, कर्मचारी आहेत. मात्र बीड शहरातील अनेक नागरिकांनी त्यांना कॉल केला, मात्र अद्याप त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही, ना घटनास्थळी आले. मात्र या ठिकाणी सध्या हरण जखमी अवस्थेत या पुलाखाली पडलेला आहे. बीड शहरातील अनेक नागरिक आहेत, त्याला मदत करतायत, मात्र वन विभाग अद्यापही आलेलं नाही. त्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केला जातो आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
ते वरून खाली पडलं ते.
ही काय करतं माहिती काय, गाडीवर स्कूटी बसणारच नाही.
नाही बसणार नाही, त्याचे हे जे असते लय धरून बसायचं म्हणजे त्याला लय ताकद लावणार. बघू, त्यांची यायला लागली टीम रेस्क्यूची.
रेस्क्यू टीम
आणलेले.
आणलंय का?
गाडी घेऊन आलो तुम्हाला दवाखान्यात.
अच्छा.
स्पीड यायला स्पीड लागेल ना.
नाही, पाय बांधले ते अजून जास्त हे होईल, इरिटेट होईल.
हां.
आता शांत राहील थोडं.
ते भीतीनेच घाबरतं जास्त.
आता बसलो असं.
भीती.
आता शांत व्यवस्थित त्याला कळालं.
हे म्हणजे धोका नाही आपल्याला मदत करतात. येताना काही थोडी हे आणलं असतं तर जमलं असतं राव. भाजी एखादीशी मेथी बिथी खाल्ली असती त्यांनी.
ह्या भाजी आपल्या चौकातून ना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मम्मीला बोल.
या ठिकाणी फ्रॅक्चर आहे त्याला.
हॅलो. त्यामुळे तुम्हाला कॉल आलता वाटतं ना? हा, ते.